नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण अ, श्री गणपतराव खटिंग, मौजे झाडगाव, तालुका जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये आलेला आहे आणि यांनी महामंडळाचं जो हिरवळीचं खत आहे ढेंचा भूमिपुत्र याची लागवड केलेली आहे. तर अ, खटिंगजी, आपण अ, याचा जर आपण विचार केला तर तुम्ही किती बॅगा या शेतामध्ये लागवड केलेली आहे?
हे दोन एकर जमीन आहे, वीस वीस किलोच्या दोन बॅगा याच्या शिपल्या.
हा. बरं बरं तर तुम्ही मग अ, याला काही सोबत खत वगैरे दिलाय का?
सोबत दिला नाही, त्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर एक युरियाची एक पन्नास किलो साधारणतः दिलाय.
बरं बरं याची लागवड केव्हाची आहे?
एक मार्च.
एक मार्चची आहे लगभग. ठीक आहे. आता याला साधारण आपण एक चाळीस एक दिवस झालेले आहेत आणि याला आपण आता कधी वखरणार आहे?
झाले. आणखी पाच दिवसांनी, सोळा तारखेला.
पाच दिवसांनी आपण याला वखरणार आहे.
हो.
ठीक आहे. मग आपण आता याच्यामुळे निश्- तुमचं मत काय आहे? तुम्हाला याच्यामुळे फायदा होणार आहे की नाही?
हो, होणार आहे. रासायनिक खत आता याला पुढे लागणार नाही सोयाबीनला टाकते वेळेस, सोयाबीन पेरते वेळेस.
निश्चितच निश्चितच निश्चितच. हिरवळीच्या खतामुळे शेतकऱ्याचा जो अं, जमिनीची पोत सुधारणार आहे, जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढून जो काही रासायनिक खतामुळे जमिनीचे पोत खराब होत चालली आहे दिवसेंदिवस, त्यामुळे याचा निश्चितच फायदा होणार आहे. आणि सोबतच जो रासायनिक खतावरचा जो उत्पादन खर्च जो काही दिवसेंदिवस वाढत चालला आहे ते सुद्धा कमी होऊन हिरवळीच्या खतामुळे निश्चितच येणाऱ्या खरीप हंगामामध्ये यांना उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. धन्यवाद.